महाराष्ट्र महायुती सरकार स्थापन झाल्यापासून महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकांच्या प्रत्येक धार्मिक भावना जपत विविध योजना राबवून महाराष्ट्रातील जनतेला जास्तीत जास्त फायदा कसा होईल या दृष्टिकोनातून पावले उचलली जात आहे. नुकताच राज्य सरकारचा माझी लाडकी बहीण योजना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाने राज्यातील प्रत्येक भगिनीपर्यंत ही योजना सुलभ आणि सोप्या भाषेत कशी समजेल व त्याचा जास्तीत जास्त महिला कसा लाभ घेतील या दृष्टिकोनातून प्रयत्नात सातत्य ठेवल्याने अल्पावधीतच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तमाम महाराष्ट्रातील भगिनींचे देवाभाऊ झाले आहे. महाराष्ट्र राज्य ही देवदेवता तसेच संतांची भूमी म्हणून महाराष्ट्राकडे बघितले जाते. त्यात वर्षभरात येणारे अनेक सणवार उत्साहाच्या वातावरणात साजरे व्हावे या दृष्टिकोनातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी येत्या दहीहंडी उत्सव कसा सुरक्षित आणि उत्साहात साजरा होईल याकडे लक्ष दिले आहे.
महायुती सरकारचा निर्णय, दहीहंडी उत्सव होणार सुरक्षित. काळजाचे ठोके चुकवणाऱ्या दहीहंडी उत्सवाला मिळणार सुरक्षा कवच. जवळजवळ 75,000 गोविंदांना मिळणार 10 लाखापर्यंतचे विमा कवच. दहीहंडीचा आनंद पोहोचणार गगनाला. विमा कवच आहे गोविंदांच्या सुरक्षेला. दहीहंडी उत्सव सुरक्षित उत्सव.
महायुती सरकारच्या माध्यमातून दहीहंडी उत्सवाला मिळणार सुरक्षा कवच. जवळपास 75,000 गोविंदांना मिळणार 10 लाखाचे विमा कवच मिळणार असून त्यामुळे गोविंदा पथकाला उत्साहात दहीहंडी उत्सव साजरा करता येणार आहे. तसेच थरावर थर, थरारक थर लावणारे गोविंदा सुरक्षित असल्याने दहीहंडी उत्सवात जास्तीत जास्त आनंद घेण्यासाठी गोविंदा पथक सज्ज झाले असून राज्य सरकारच्या विमा कवच योजनेखाली दहीहंडी उत्सव उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उर्फ देवाभाऊ यांच्या मार्गदर्शनाने आनंदात, उत्साहात आणि तितकंच जल्लोषात साजरा होणार असल्याने गोविंदा पथकात उत्साहाचे वातावरण आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.